नमस्कार, आपण पाहत आहात Amravati city news. Amravati जिल्ह्याची वाढती Corona रुग्णसंख्या ही कोणाकडूनच लपलेली नाही. दर दिवशी ही रुग्णसंख्या जिल्ह्याला एक नवीन आकडा देऊन जात आहे. यावर नियंत्रण घालण्यासाठी जिल्ह्यात संचारबंदीही लावण्यात आली असून विविध आदेशही जिल्हाधिकाऱ्यांनी दिले आहे. परंतु या सर्व आदेशाची पायमल्ली करत अमरावतीचे आमदार व खासदार दाम्पत्याने मास्क न लावता शहरात फेरफटका केला आहे. शुक्रवारी शिवजयंती निमित्ताने अमरावती येथील शिवटेकडी परिसरात एका लोकार्पण सोहळ्यात राणा दाम्पत्य सहभागी झाले होते. तेथे आमदार रवी राणा व खासदार नवनीत राणा हे दोन्ही स्वतः Corona प्रतिबंधात्मक म्हणून राबवण्यात येणाऱ्या आदेशांची पायमल्ली करताना आढळून आले. एवढेच नाही तर संचारबंदी असतानाही शिवटेकडी परिसरात अनेक लोक सहभागी होते व अनेकांच्या तोंडाला मास्कही नव्हते. जर अमरावतीचे लोकप्रतिनिधीच असे कृत्य करत असेल तर सामान्य नागरिकांचे काय? Corona प्रतिबंधात्मक आदेशांचे पालन न करणाऱ्या अशा लोकप्रतिनिधींवर दंडात्मक व फौजदारी कार्यवाही होणार का, असा प्रश्न सामान्य नागरिकांच्या मनात येत आहे. यासोबतच लोकप्रतिनिधींच्या अशा कृत्यावर आता जिल्हा प्रशासन का बोलत नाही? नियम फक्त सामान्य नागरिकांसाठीच आहे का? लोकप्रतिनिधी आहे तर काहीही करू शकतात का? असे अनेक प्रश्न नागरिकांच्या मनात उद्भवत आहे. सध्या तर जिल्हा प्रशासनाची दंडात्मक कार्यवाही जोरात सुरू आहे. तेव्हा अशा प्रतिष्ठित व्यक्तींबाबत जिल्हा प्रशासन काही पावले उचलणार का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.